खबरदार, तुमच्या बातमीचे गुप्त सूत्रधार कोण? जर पत्रकारांना सूत्र विचाराल तर प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचारी येणार अडचणीत. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की एखादी गोपनीय बातमी समजल्यावर ती प्रसिद्ध केल्यास त्या पत्रकाराला त्रास देण्यासाठी किंवा त्याच्याकडून बातमीचे गोपनीय सूत्रधार कोण असा जाब विचारण्यासाठी अटक करू शकत नाही, असे न्यायालयाने सांगितलंय. याबाबत सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा पोलीस प्रशासन आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलाय. मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं सांगितलं की घटनेच्या कलम एकोणीस आणि बावीस नुसार पोलीस कोणत्याही पत्रकाराची सूत्रे विचारू शकत नाही आणि पत्रकारांच्या स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारांच्या विरोधात न्यायालयही विचारू शकत नाही. जोपर्यंत तपास आणि ठोस पुराव्याशिवाय पत्रकारांवर दाखल झालेले गुन्हे आणि साक्ष तपासली जात नाही. आजकाल पोलीस पत्रकारांच्या स्वातंत्र्यावर गदा लादत आहे. बहुतांश घटनांमध्ये पोलीस स्वतःला चांगले बनवण्यासाठी असे करतात. तुम्हाला पत्रकारांना सूत्र विचारण्याचा अजिबात अधिकार नाही. उच्च न्यायालयानं आता पोलिसांना असं करताना आपली कठोर भूमिका दाखवण्यास सांगितलंय. तसं असेल तर न्यायालयाचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो. कोणतीही बातमी छापण्यासाठी पत्रकार त्यांच्या स्रोतांचा वापर करतात हे लक्षात घेण्यायोग्य आहे. परंतु अनेक वेळा भ्रष्ट राजकीय माफिया आणि पोलीस संघटित गुन्हेगारीच्या धर्तीवर पत्रकारांना त्रास देत असल्याचे दिसून येतं. अशीच घटना छत्तीसगडमध्ये घडली. पोलिसांनी भोपाळमधील महिला पत्रकाराला पकडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. मात्र महिला पत्रकारानं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या मार्गदर्शक तत्वाचा आधार घेतला होता. फॉर्म्युल्यामुळे तुम्ही कोणत्याही पत्रकाराला अटक करू शकत नाही. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतॉन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.